मित्रांनो, कोणीतरी म्हटले आहे की आपले आरोग्य हीच आपली संपत्ती असते, जी शेवटपर्यंत आपली साथ देत असते. अनेक लोक आपल्या आरोग्याकडे खूपच चांगल्या प्रकारे बघतात. अनेक लोक आपले आरोग्य जपण्यासाठी चांगल्या पदार्थाचा वापरसुद्धा करत असतात, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची व्याधी होणार नाही. पण असे काही लोक असतात ज्यांना खूपच वाईट सवयी असतात, ज्या सवयीमुळे अनेक लोकांना त्यांचा जीवसुद्धा गमावू लागू शकतो. अशाच काही सवयी आहेत ज्या सवयी तुमच्या किडनीसाठी खूप नुकसानदायक ठरू शकतात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच सवयीबद्दल जाणून घेणार आहोत की त्यामुळे तुम्ही तुमचे आरोग्य हे पूर्णपणे बर्बाद करू शकता आणि ज्या लोकांना यापैकी कुठल्याही सवय असेल तर त्यांनी त्वरित बंद करावी. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया की मनुष्य कोणत्या चुकीच्या सवयी करत असतो. त्यातील नंबर 1वर आहे जास्त मीठ खाणे. मित्रांनो, अनेक लोकांना जास्त मीठ खाण्याची खूपच घाण सवय असते. कुठल्याही भाजी खरट असो किंवा नसो, त्यामध्ये मीठ हे घातले जाते. ज्या लोकांना ही सवय आहे त्यांच्यासाठी सांगायचे झाले की ही सवय अत्यंत वाईट आहे. यामुळे खूप वाईट असे अनुभव शरीराला येऊ शकतात. जास्त मीठ खाल्ल्याने रक्तदाब वाढू शकतो, जो किडनीच्या आजारांचा धोका आहे. मिठाचे सेवन मर्यादित करण्याचा प्रयत्न करा आणि उच्च सोडियम प्रक्रिया केलेले पदार्थ टाळा. नंबर 2, पुरेसे पाणी न पिणे. अनेक लोकांना ही सुद्धा घाण सवय असते. अनेक लोकांना खूपच वाईट सवय असते की ते लोक खूपच कमी पाणी पित असतात. अशा लोकांना पाण्याचे महत्त्व समजत नाही. आपल्या शरीरात पाणी किती महत्त्वाचे आहे अशा लोकांना माहीत नसते. निर्जलीकरणामुळे तुमच्या मूत्रपिंडावर ताण येऊ शकतो, कारण त्यांना रक्तातील विषारी पदार्थ फिल्टर करण्यासाठी पुरेसे पाणी लागते. नियमित पाणी पिऊन हायड्रेट राहण्याची खात्री करा. खूपच जास्त प्रमाणात पेन किलर घेणे ही सुद्धा अनेक लोकांना एक वाईट सवय असते की काहीही आजार असला की थोडेसे बरे नाही वाटले तर कुठलीही पेन किलर घेणे हे त्यांना आवडत असते. मित्रांनो, आयबुप्रोफेन किंवा ॲस्पिरिन यासारख्या नॉन प्रिस्क्रिप्शन वेदना कमी करणाऱ्या औषधांचा नियमित किंवा जास्त वापर मूत्रपिंडांना हानी पोहोचू शकते. त्यामुळे दीर्घकाळापर्यंत वापर करण्यापूर्वी आरोग्य सेवा व्यावसायिकांचा सल्ला अवश्य घ्या, म्हणजे डॉक्टरांचा आवश्यक सल्ला घ्या. नंबर 3, साखरयुक्त पदार्थ जास्त प्रमाणात खाणे हे सुद्धा एक वाईट सवय आहे. साखरयुक्त आणि प्रक्रिया केलेले अन्न जास्त प्रमाणात घेतल्यास मधुमेह आणि लठ्ठपणा यासारख्या समस्या उद्भवू शकतात, ज्यांचा संबंध मूत्रपिंडाच्या समस्याशी आहे. संतुलित पौष्टिक आहाराची निवड करा, तुमचं आरोग्य हे उत्तम राहील. नंबर 4, धूम्रपान आणि अतिमद्यपान जास्त प्रमाणात करणे हे सुद्धा एक वाईट सवय आहे. मित्रांनो, धूम्रपान आणि जास्त मद्यपान या दोन्हीमुळे रक्तवाहिन्यांचे नुकसान होऊ शकते आणि मूत्रपिंडात रक्तप्रवाह कमी होतो, त्यामुळे मूत्रपिंडाच्या आजाराचा धोका वाढतो.
त्याचबरोबर मित्रांनो, पाचवी वाईट सवय आहे ती म्हणजे उच्च रक्तदाबाकडे बरेच लोक हे दुर्लक्ष करत असतात. अनेक लोकांना खूपच वाईट सवय असते ती म्हणजे आपल्या एखाद्या आजाराकडे, विशेषतः आंतरिक आजाराकडे दुर्लक्ष करणे. उच्च रक्तदाबावर उपचार न केल्यास मूत्रपिंडातील लहान रक्तवाहिन्यांचे नुकसान होऊ शकते. रक्तदाबाचे नियमित निरीक्षण आणि व्यवस्थापन आवश्यक आहे. तर मित्रांनो, असे काही सवय आहेत ज्या तुम्ही कायमच्या बंद करायला हव्यात. मित्रांनो, ह्या सवयी तुम्ही बंद केल्यात नक्कीच तुमचे आरोग्य निरोगी राहील आणि तुमच्या किडन्यासुद्धा निरोगी राहू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.